नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्तच असणार. पुन्हा एकदा तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज असं फर्स्ट टाईम होतं आहे की मी इतक्या लेट व्लॉग सुरू करते. आता जवळजवळ किती बाराला दहा कमी आहेत, पण मी आता ॲक्च्युली जेवण बनवायला घेणार होते. तर म्हटलं ठीक आहे, मी माझी जेवणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम साधं सरळ सिम्पल असं जेवण बनवते मी, ते म्हणजे आपली चिंच गुळाची आमटी आणि भात. त्यासोबत असं थोडंसं तोंडी लावायला बीटाची कोशिंबीर देखील बनवणार आहे. तर मग म्हटलं ठीक आहे, तुमच्यासोबत शेअर करूयात ही रेसिपी. तर नॉर्मली चिंच गुळाची आमटी बनवताना आपण तूर डाळ वगैरे यूज करतो, पण थोडंसं मी ना डाळी थोड्या मिक्स करून घालणार आहे, म्हणजे थोडं प्रोटीन मिळेल, थोडंसं हेवी होईल पोटामध्ये, कारण आपण ही लंचसाठी बनवतो. तर मग सगळ्यात पहिले घेते मी तूर डाळ, एकदम अंदाजे घालते मी, असं म्हणजे असं काही नाही की एक वाटी दोन वाटी असं वगैरे नाही, सगळ्या अशा मे बी अर्धा अर्धा वाटी सगळ्या घेते मी. ही मूग डाळ, हा तर तूर डाळ, मुगाची डाळ आणि मसूर डाळ अशा तीन डाळी मी मिक्स करणार आहे. ठीक आहे, तर हे आपण धुवून यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग घालून थोडंसं तेलही घालून हे आपण ॲटलिस्ट दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर हे चांगलं मी आता धुवून घेतलेलं आहे. यामध्ये थोडी हळद, थोडंसं हिंग आणि किंचितसं तेल. ठीक आहे,
Uh, they'll be subject to this minimum shift requirement everywhere, regardless whether D O E is there or not there. To engage the market again, so whoever D O excludes.
जोपर्यंत तिथे आपली डाळ शिजून होते तोपर्यंत आपण बीट जे आहे ते किसून घेऊयात. आता तुमच्याकडे जर बीट असेल ना, सगळ्यात पहिले तुम्हाला ते उकडावं लागेल. टोटल एक दोन तीन चार पाच असे छोटे छोटे बीट आहेत, तर उकडलेले आहेत, तर त्यामुळे मी हे डायरेक्ट किसून घेते. तर आपल्याला कोशिंबीरमध्ये दाण्याचं कूट देखील घालायचं आहे, त्यासाठी मी इथे थोडे दाणे भाजून घेते आहे. तर मोहितची मीटिंग थोडा वेळ थांबली आहे, तोपर्यंत आपण फटाफट जे शेंगदाणे आहेत त्याचं आपण कूट करून घेऊयात.
मस्त. हे मी सध्या आता बाजूला ठेवते. तर इकडे मी फक्त फोडणी घालते पटापट. तर इथे पहिले सगळ्यात तूप घालूयात. आता मस्तपैकी तूप गरम झालेलं आहे. यामध्ये सगळ्यात पहिले आपण मोहरी तडतडू द्यायची, त्यानंतर जिरं तडतडू द्यायचं, कढीपत्ता घालायचा आणि लगेच बाजूला व्हायचं, माहिती आहे ना. त्यानंतर मिरची. आता या बीटामध्ये मी जे हे शेंगदाण्याचं जे कूट बनवलेलं ते पूर्ण घालायचं. त्यानंतर दही घालायचं. सगळ्यात वरती जे आपण हा तडका दिला होता ना तो घालायचा आणि सगळ्यात शेवटी मीठ. That's it. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? मला तर वास येतोय म्हणून तोंडाला पाणी सुटलंय. कोणाला वास न घेता पण पाणी सुटलंय. मस्त. ही गोष्ट फक्त मोहितसाठी आहे, ठीक आहे. ज्यांना आवडतं त्यांनी घाला, नाही आवडत त्यांनी नका घालू. लिंबू पण घातलेला चालतो ना?
लिंबू पण चालतो, चाट मसाला पण चालतो.
बेस्ट. चलो, ही आपली बीटाची कोशिंबीर रेडी आहे. इथे मी चिंच घेऊन त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि ते दहा मिनिटांसाठी ठेवलं. हे आपल्याला आमटीमध्ये लागेल. तर आता हे आपण मस्तपैकी पातेलं तापवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात सगळ्यात पहिले. मी थोडंसं बोलते आणि थोडं जास्तच घालते. ठीक आहे, एवढं बस झालं. हे थोडं गरम होऊ द्यायचं. थोडीशी मोहरी, जिरं, हिंग ऑलरेडी आपण घातलंय, थोडासा कढीपत्ता. त्यानंतर डायरेक्ट आपली जी डाळ आहे ती डाळ, त्यानंतर थोडंसं गरम पाणी, थोडं आता गॅस फास्ट करते मी. ते वरतून थोडीशी रेड चिली पावडर, गोडा मसाला, हे जे चिंचेचं पाणी केलेलं आहे आपण ते आपण पाणी घालूयात.
हा गूळ आणि सगळ्यात शेवटी मीठ. आता हे आपल्याला असं थोडं एक पाच ते सात मिनटं उकळवायचं आहे, कारण आपलं जे चिंच आणि गूळ आहे त्याचा प्रॉपर जो स्वाद आहे तो सगळीकडे असा मुरला पाहिजे. काय तर बघितलं तुम्ही किती मे बी दहा ते बारा मिनिटामध्ये रेडी होईल असं हे जेवण आपलं, आणि हेल्दी ते पण. काहीही ह्याच्यामध्ये भात सोडला तर काहीही यामध्ये असं अनहेल्दी किंवा <clears throat> जे अपचन होईल असं काहीही नाही आहे. मस्तपैकी तुम्ही पोटभर यामध्ये जेवू शकतात. आणि किती जर का मोहितची मीटिंग वगैरे नसती ना तर मला मे बी दहा ते बारा मिनिटात पूर्ण रेडी होईल असं असं हे जेवण आहे. ठीक आहे, काही नाही, मी फक्त चिंचगुळाची आमटी बनवली आहे, भात ऑलरेडी घरी होता. त्याच्यानंतर बीटाची कोशिंबीर बनवली आहे. कुंदा मी मागच्या रविवारी बनवलेला. तर मी जेव्हा पण कुंदा बनवते ना तर तो मी थोडा जास्त प्रमाणात बनवून ठेवते, कारण असं होतं ना रात्री जेवल्यानंतर की काहीतरी स्वीट असं खायची इच्छा होते, तर कुंदा हा खूप चांगला लागतो, मला खूप आवडतो. आणि हे आपलं मिरगुंड, ते पण मी तळलेलं नाही आहे, ठीक आहे. हे मी फक्त मायक्रोवेव्हमध्ये किती मे बी तीस सेकंड वगैरे असं ठेवलं असेल, that's it. आणि हे थोडंसं लोणचं, that's it. किती छान. आणि याच्यावरती मस्त तूप घातलेलं आहे. बघू आता टेस्टिंग टाईम, खाऊन बघूयात कसं झालंय. <clears throat> हम्म, मस्त, खूप मस्त. हम्म, चिंचगुळाच्या आमटीमध्ये काय असतं माहिती आहे, थोडासा तिखटपणा असतो कारण रेड चिली पावडर घातलेली असते, <clears throat> गोडसरपणा असतो कारण थोडा गोडा मसाला, त्याचा तिखटपणा पण आणि गोडपणा पण, आणि गूळ घातलेला असतो, आणि थोडीशी आंबटसर लागते कारण आपण चिंच पण घातलेलं असतं. भयंकर सुंदर झालेली आमटी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मस्त. प्रत्येकजण वेगवेगळं बनवतं ऑब्व्हियसली, <clears throat> प्रत्येकाच्या घरी वेगळं बनतं. जसं मी यामध्ये तीन डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत, म्हणजे थोडं अजून हेल्दी होईल. <clears throat> आणि बीटाची कोशिंबीर ते तर मी ट्रायच नाही केली. <clears throat> हम्म. बाप रे. <clears throat> He by the way मोहितची recipe आहे, ठीक आहे. आ- मी मी काय करते नेहमी, मला माहिती नव्हतं बीटाची कोशिंबीर अशी बनवतात. मी नॉर्मली बीट कसं खायचे, बीट किसून त्याच्यामध्ये थोडीशी साखर, मीठ आणि लिंबू, that's it. दही वगैरे काहीच नाही. <clears throat> पण ही मोहितची रेसिपी आणि भयंकर मस्त आहे, खूप छान. काय कांदा वगैरे काहीच नाही घातलं तरी इतकी छान. हम्म. ज्यांनी कोणी खाल्लेली नसेल ना बीटाची कोशिंबीर, प्लीज ट्राय करा हा, प्लीज, मस्त. सॉरी, इथे थोडी थंडी सुरू झाली आहे म्हणून थोडंसं आता <clears throat> शिंका, सर्दी, खोकला वगैरे थोडं चालू झालेलं आहे. पण अं, सगळेजण काळजी घ्या स्वतःची. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.